प्रेक्षक हो, आज आपण पळसधरी या स्थानकावर उतरलेलो आहे आणि तिथून पुढे मी आता जाणार आहे एका रस्त्याने. आणि इथे उतरल्यानंतर आजूबाजूची हिरवळ बघून आणि जो काही निसर्ग फुललेला आहे, भरलेला आहे, तो पाहून इतकं मला छान वाटलं, आल्हाददायक वाटलं की तो जो माझा अनुभव आहे तो आपल्यापर्यंत पोचवावा यासाठी म्हणून हा व्हिडिओ करतोय. पावसाची संततधार सुरू आहे. आपण मागे बघत असाल तर डोंगराने देखील ढगांची झालर ही आपल्या अंगावर छानशी ओढून घेतलेली आहे आणि संपूर्ण निसर्ग या हिरवळीने भरलेला आहे. अशी विविध प्रकारची फुले, पाने आणि मनमोहक असं वातावरण पाहून खरंच मनाला आनंद होतो. प्रेक्षक हो, ह्या पळसधरी फाटकाच्या अगदी जवळ श्री स्वामी समर्थांचं मठ आहे आणि त्या मठामध्ये जी आता आरती सुरू आहे ती देखील आपल्याला ऐकू येते आणि ह्या आरतीमुळे हे वातावरण मला अतिशय प्रसन्नदायक वाटतंय आणि मंगलमय वाटतंय. या रस्त्याने पुढे चालत असताना ही जी गडद पिवळ्या रंगाची फुलं आहेत ती माझं लक्ष वेधून घेत आहेत. या फुलांचा रंग इतका आकर्षित आहे की ह्या परिसरामध्ये ह्या फुलांची एक चादर किंवा आरास ही आपल्याला केलेली दिसते. ही निसर्गाने स्वतःच केलेली आहे आणि विशेष म्हणजे पावसाचं पाणी या झाडांच्या पानांवर इतकं छान विसावायला आलं आहे की ते पाहून मनास खरंच आनंद होतो.
प्रेक्षक हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच निसर्गाच्या सानिध्यातले विविध व्हिडिओ आपल्यासमोर नक्कीच घेऊन येईन. धन्यवाद.